तर मित्रांनो, आबाजीनं बाबासाहेबवरती गाणं लिहिलं नाही, तर तुम्ही आबाजीचं गाणं ऐका चांगल्यानं आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
पहाट वारा सुटलाय गडे, किलबिल पक्षी चहूकडे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे, धडपडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. पहाट वारा सुटलाय गडे, किलबिल पक्षी चहूकडे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे, धडपडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. सासऱ्याला जाताना पडलं विशाल आडरान ग, बोधिवृक्षाची शोभा पाहून तिथे थरपल ध्यान ग. मन रंगले भक्तीकडे, नवस केला वृक्षापुढे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. पहाट वारा सुटलाय गडे, किलबिल पक्षी चहूकडे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. पहिला मुलगा हवा बाई माझ्या मनात आलं असं ग, लाजून डोळे खाली वाकले पुनवेचा दिवस ग. आनंदाने मन हळहळे, बाळ अंगणी जुळजुळ खेळे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. पहाट वारा सुटलाय गडे, किलबिल पक्षी चहूकडे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. काय हो? हजार गाई दुभल्या बाई, दूध आटलं सार ग, मिष्टानाची राख लागली, खीर केली तयार ग. दूध पराठे पापड वडे, नारंगी बहुरंगी फळे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. पहाट वारा सुटलाय गडे, किलबिल पक्षी चहूकडे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे, धडपडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. धन्य सुजाता येऊन पाही भगवंत ध्यानस्थ ग, भगवंत थांब. धन्य सुजाता येऊन पाही भगवत ध्यानस्थ ग, हीच देवता समजून बाईचं मन उरखलं स्वस्थ ग. निरंजना नदी खडखड करे, कौतुक लिहिणे तथगाकडे, धडे पडे भगवंत दर्शनाला जीव हा धडपडे. हजार गाई दुभल्या बाई, दूध आटलं सार ग.